नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो दहा बाय बाराचा एक आरसीसी रूम बांधण्यासाठी टोटल कामगार खर्च किती येऊ शकतो, मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला एक रूम आरसीसी मध्ये बांधायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. टोटल कामगार विषयी माहिती मिळणार आहे, म्हणजे टोटल सेंटरिंग काम असेल, बांधकाम प्लास्टरचं काम असेल, टाईल बसवण्याचं काम असेल, ग्रेनाइटचं काम असेल, प्लंबिंगचं काम असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, पेंटिंग काम असेल, सर्व कामाच्या कामगार खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे. आणि मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे माहिती मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण या व्हिडिओमध्ये एक रूमचा जर तुम्हाला अंदाज आला तर टोटल तुम्हाला दोन रूम बांधायचे असेल आरसीसी, तीन रूम बांधायचे असेल, चार रूम बांधायचे असेल, एक तुम्हाला अंदाज नक्कीच लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच बघा. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, एक रूम आपण दहा बाय बाराचा धरलेला आहे, म्हणजे टोटल एकशे वीस स्क्वेअर फूटचा आपला आरसीसी काम आहे. त्यासाठी मित्रांनो सिमेंट किती लागणार आहे, सिमेंट तुमचं सुरुवातीपासून म्हणजे फुटिंग पासून ते एंड पर्यंत किती सिमेंट लागणार आहे, पासष्ट बॅगच्या आसपास लागणार आहे. एका सिमेंट बॅगची आपण किंमत सरासरी चारशे रुपये धरलेले आहे, पासष्ट बॅगचे झाले सव्वीस हजार रुपये. त्यानंतर आपल्या स्टील किती लागणार आहे, स्टील साधारणतः टोटल आपलं फुटिंग असेल, कॉलम असेल आणि तुमचं एकशे वीस स्क्वेअर फूटचा जो स्लॅब असेल, टोटल कामासाठी साडेचारशे किलोच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. पंच्याहत्तर रुपये आपण स्टीलचा रेट झालेला आहे, साडेचारशे किलोचे झाले तेहतीस हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर आपल्याला सँड किती लागणार आहे, सँड साडेतीन ब्रासच्या आसपास लागणार आहे टोटल कामासाठी. म्हणजे आपला एक रूमचं जे टोटल कन्स्ट्रक्शन आहे, एक दहा बाय बाराचा जो रूम आहे, टोटल कामासाठी सँड किती लागणार आहे, साडेतीन ब्रासच्या आसपास लागणार आहे. आता आपण क्रश सँडचा रेट सहा हजार पाचशे रुपये धरलेला आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी वाळू मिळत नाही, क्रश सँडचा वापर केला जातो, त्यामुळे आपण क्रश सँडचा रेट धरलेला आहे ब्रासचा सहा हजार पाचशे रुपये. आपल्याला टोटल साडेतीन ब्रास लागणार आहे सँड, त्याचे झाले बावीस हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर खडी किती लागणार आहे, खडी मित्रांनो दोन ब्रासच्या आसपास लागणार आहे. टोटल फुटिंगसाठी असेल, कॉलमसाठी असेल आणि स्लॅबसाठी असेल, दोन ब्रासच्या आसपास लागणार आहे. आपण खडीचा रेट पाच हजार पाचशे रुपये ब्रासचा धरलेला आहे, दोन ब्रासचे झाले अकरा हजार रुपये. त्यानंतर वीट किती लागणार आहे, वीट मित्रांनो बाहेरील बांधकाम जर नऊ इंची असेल आणि आतील बांधकाम जर चार इंची असेल तर चार हजार चार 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 हजाराच्या आसपास आपल्याला विटा लागणार आहेत. आठ रुपये एका विटाची किंमत धरलेली आहे, चार हजार विटांचे झाले बत्तीस हजार रुपये. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे, सँडचा काय रेट चालू आहे, खडीचा काय रेट चालू आहे, त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण आपण एक आठ रुपये एका विटाची किंमत धरलेली आहे. समजलं मित्रांनो? कारण बरेचसे लोक व्हिडिओवरती कमेंट करतील की आठ रुपयाला वीट मिळत नाही, नऊ रुपयाला दहा रुपयाला मिळते. मित्रांनो ग्रामीणमध्ये जर बघितलं तर तुम्हाला कमी मिळेल किंवा शहरी भागामध्ये जास्त रेटनुसार तुम्हाला वीट मिळेल. त्यामुळे आपण एक ॲव्हरेज धरलेला आहे आठ रुपयाच्या आसपास विटाची किंमत धरलेली आहे. त्यानंतर ना एक मेन चौकट धरलेली आहे आपण सहा हजार रुपयाची मित्रांनो त्या रूमसाठी. ठीक आहे, सहा हजार रुपये. त्यानंतर ना एक लोखंडी ग्रिल, त्या रूममध्ये मित्रांनो एकच आपण खिडकी धरलेली आहे. किती? एक खिडकी धरलेली आहे चार बाय चारची, त्याचे एक पंधराशे रुपये होतात. एक नॉर्मल जर घेतली तुम्ही चार बाय चारची खिडकी तर एक तुम्हाला ग्रिल एक पंधराशे रुपयाच्या आसपास मिळेल. त्यानंतर ना त्या खिडकीला आपल्याला एक स्लायडिंग बसवायची आहे. स्लायडिंगसाठी किती खर्च येऊ शकतो? चार बाय चारची जर तुम्हाला बसवायची असेल तर पाच हजार पाचशे रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर टाईल्स जे मटेरियल आहे टोटल आपल्याला एकच रूम मध्ये टाईल बसवायचे आहे, बरोबर का? आपलं टोटल किती स्क्वेअर फूटचा एरिया होणार आहे एका रूमचा? एकशे वीस स्क्वेअर फूटचा एरिया होणार आहे. आता पंचावन्न रुपये आपण टाईल खरेदीचा रेट झालेला आहे. एकशे वीस स्क्वेअर फूटचं जे आपलं कन्स्ट्रक्शन आहे त्याचे झाले सहा हजार सहाशे रुपये आपल्याला टाईल्स खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला इलेक्ट्रिकल मटेरियल खरेदी करण्यासाठी किती खर्च येऊ शकतो? इलेक्ट्रिकल मटेरियल खरेदी करण्यासाठी चार हजार रुपयाच्या आसपास आपल्याला खर्च येऊ शकतो. मित्रांनो आपण टाईल्स जे रूममध्ये धरलेलं आहे ती फक्त एका रूममध्ये धरलेली आहे, त्या रूममध्ये टॉयलेट बाथरूम वगैरे काही नाही, फक्त एका रूमची टाईल फरशी धरलेली आहे. त्यानंतर ना पेंटिंग मटेरियलसाठी, इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी चार हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी पाच हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर मुरुम टाकण्यास मित्रांनो आपलं मुरुमचं जे काम होतं ते सुरुवातीला राहिलं होतं. मुरुम टाक आपल्याला ते एक रूमचं जे काम आहे त्यामध्ये मुरुम टाकावं लागेल ना, मुरुमसाठी अडीच हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो मित्रांनो त्या मुरुम खरेदीसाठी. त्यानंतर ना एक दरवाजा लागणार आहे, आपण त्या रूममध्ये एक दरवाजा धरलेला आहे, त्या एका रूममध्ये एक दरवाजा. आता तुम्ही क्वालिटीवरती रेट मित्रांनो दरवाजाची किंवा सर्व मटेरियलचा अवलंबून असतो, पण आपण एक ॲव्हरेज धरलेला आहे मित्रांनो तुम्हाला अंदाज येण्यासाठी. त्या दरवाजाचा आपण एक साडेतीन हजार रुपयाच्या आसपास दरवाजाची किंमत धरलेली आहे. आता मार्केटमध्ये खरेदी केल्यानंतर ना खरेदी करण्यासाठी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला साडेतीन हजारचा आवडतो दरवाजा का चार हजाराचा का पाचवा पाच हजार, त्यावरती गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. ठीक आहे, आपण साडेतीन हजार रुपयाचा धरलेला आहे. आता मित्रांनो तुम्हाला सर्व जे टोटल मटेरियल सांगितलं, मटेरियल जे सांगितलं यांची टोटल जर बेरीज केली तर तुम्हाला मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे? टोटल दहा बाय बाराचा एक रूम आहे, एकशे वीस एकशे वीस स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्यासाठी मटेरियलसाठी किती पैसे लागणार आहेत तुमच्याकडे, ह्या सर्वांची बेरीज केली तर मित्रांनो तुम्हाला एक अंदाज मिळणार आहे एक लाख साठ हजार रुपयाच्या आसपास मित्रांनो मटेरियलसाठी खर्च येणार आहे. जर तुम्ही या रेंजमध्ये मटेरियल घेतलं, जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं अजून यापेक्षा जर चांगल्या क्वालिटीचं खरेदी केलं तर यापेक्षा खर्च सुद्धा वाढू शकतो मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे दहा बाय बाराचा एका आरसीसी रूमसाठी मटेरियलसाठी एक लाख साठ हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? आता तुम्हाला लेबर खर्चाबद्दल माहिती सांगतो आणि नंतर टोटल दोन्हीची बेरीज करूया मित्रांनो, म्हणजे तुम्हाला एक लमसम अमाऊंट मिळेल की एक रूमसाठी मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो खोदकाम करण्यासाठी, आपलं फुटिंगचं खोदकाम करण्यासाठी आता तुम्हाला लेबर खर्चाबद्दल माहिती सांगतोय मित्रांनो. फुटिंगच्या लेबर खर्चाबद्दल सहा हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर फाउंडेशनमध्ये मुरुम टाकणे, फाउंडेशनमध्ये तुमची फाउंडेशनची हाईट किती आहे, दोन फूट तीन फूट, त्याप्रमाणे मित्रांनो लेबर चार्जेस घेत असतात. पण आपण एक नॉर्मल धरलेला आहे, एक तुम्ही दोन लेबर जरी लावलं तरी मित्रांनो फाउंडेशनमध्ये होईल, किंवा जेसीबी वगैरे लावून सुद्धा तुम्ही एक तासाभरात भर करू शकता. त्याचे आपण एक पंधराशे रुपये धरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो जे सेंटरिंग काम आहे, आपलं मेन मुद्द्याचं जे काम आहे ते सेंटरिंग काम आहे. सेंटरिंग काम म्हणजे आरसीसी काम. मित्रांनो हा रेट एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. आता तुमच्या गावामध्ये काय रेट चालू आहे सेंटरिंग कामाचा त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. कारण बरेचसे लोक व्हिडिओवरती कमेंट करतील की आमच्या गावामध्ये हा रेट नाही, वेगळा आहे. मित्रांनो हा रेट प्रत्येक गावामध्ये वेगवेगळा असू शकतो. आपण एक ॲव्हरेज धरलेला आहे एकशे वीस रुपये पर स्क्वेअर फूट ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये असू शकतं. आपलं टोटल काम किती आहे, एकशे वीस स्क्वेअर फूटचं जे आपलं काम आहे टोटल ते दीडशे रुपयाच्या रेटनुसार मित्रांनो किती होणार आहेत, ते जे अठरा हजार रुपये होणार आहेत. पण मित्रांनो काय होतं, अठरा हजार रुपये आपण ठीक आहे धरलेलं आहे एकशे वीस स्क्वेअर फूटचं, पण मित्रांनो जे सेंटरिंग मिस्त्री असतात किंवा सेंटरिंग ठेकेदार असतात त्यांना नॉर्मली एक रूमचं जे काम असतं ते मित्रांनो परवडत नाही, कारण त्या कामासाठी त्यांचे लेबर असतात किंवा त्यांच्या कामासाठी त्यांना ते सेंटरिंग मटेरियल आणावं लागतं आणि अठरा हजार रुपयामध्ये टोटल मित्रांनो एकशे वीस स्क्वेअर फूटचं काम परवडणार नाही. जर तुम्ही ते स्क्वेअर फूटचा रेट लावला तर मित्रांनो हे काम सेंटरिंगवाल्याला परवडणार नाही. त्यामुळे आपण डायरेक्टली अठरा हजार रुपये होतात पण डायरेक्टली एक पंचवीस हजार रुपये धरलेले आहेत मित्रांनो, कारण त्यांना ते काम परवडणार नाही, त्यामुळे एक्स्ट्रा धरलेलं आहे. ज्यावेळेस हजार स्क्वेअर फूटचं काम असेल, दीड हजार स्क्वेअर फूटचं त्या रेंजमध्ये काम असेल, जास्त स्क्वेअर फूटचा एरिया तर त्यांना परवडत असेल मित्रांनो, कारण सेंटरिंगवाल्याला बरंच मटेरियल आणावं लागतं, फळे असतात त्यांचे तराफे असतात, ते मित्रांनो खराब सुद्धा होत असतात. त्यामुळे आपण डायरेक्टली पंचवीस हजार रुपये एक अंदाज येण्यासाठी धरलेला आहे. ठीक आहे, रेटनुसार किती होतात, अठरा हजार रुपये होतात, पण आपण पंचवीस हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो बांधकाम व प्लास्टरचा खर्च किती येऊ शकतो, बांधकाम व प्लास्टर सुद्धा सेम आहे मित्रांनो, एकशे वीस स्क्वेअर फूटचं आपलं काम आहे, आपण दीडशे रुपये रेट धरलेला आहे. बांधकामचा सुद्धा रेट किती आहे बांधकाम प्लास्टरचा, एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. त्याचे सुद्धा सेम सेंटरिंग कामासारखेच अठरा हजार रुपये होतात. पण छोटं जर काम असेल मित्रांनो, बांधकाम प्लास्टर ठेकेदार असेल त्यांना सुद्धा परवडत नाही आणि सेंटरिंग ठेकेदार असतात त्यांना सुद्धा परवडत नाही. त्याच्यामुळे आपण डायरेक्टली सेंटरिंग कामाचे आणि बांधकाम प्लास्टरचे अठरा हजार रुपये होतात, पण एक पंचवीस हजार रुपये धरलेले आहेत. समजलं मित्रांनो. त्यानंतर ना एक रूम मध्ये जे टाईल फरशी बसवायची आपल्याला, टोटल काम किती एकशे वीस स्क्वेअर फूटचा आहे. टाईल बसवण्याचा रेट आपण वीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. एकशे वीस स्क्वेअर फूटची आपली स्टाईल आहे त्याचे झाले चोवीसशे रुपये मित्रांनो. आता काय वेळेस एक रूमचं जर काम असेल तर काही टाईल फरशीवाले जास्त सुद्धा चार्जेस सांगू शकतात मित्रांनो. ठीक आहे, पण एक तुम्हाला नॉर्मली एक अडीच हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, कारण टाईल बसवण्याचं एकच रूमचं काम असतं मित्रांनो. ठीक आहे, त्यावेळेस ते तेवढं सुद्धा घेऊ शकतात. फक्त रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. तुमच्या गावामध्ये आपण वीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे टाईल बसवण्याचा रेट. आपलं टोटल एकशे वीस स्क्वेअर फूटचं काम आहे, त्याचे होतात चोवीसशे रुपये. त्यानंतर एक रूममध्ये जे पेंटिंग काम करणे आहे, पेंटिंग कामाचा खर्च मित्रांनो, लेबर खर्च पाच हजार पाचशे रुपये येऊ शकतो एका रूममध्ये. टोटल पुट्टी असेल, प्रायमर असेल, पेंट असेल, सर्व कामाचा पाच हजार रुपये, पाच हजार पाचशे रुपये लेबर खर्च येऊ शकतो. त्यानंतर ना एक रूममध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे, एक रूममध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे ते अडीच हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो नॉर्मलच आपण पॉईंट धरलेला आहे. आता तुमच्या एक रूममध्ये जर तुम्हाला हाय क्वालिटीचा पेंट मारायचा असेल तर हा खर्च वाढू शकतो, किंवा तुमचं इलेक्ट्रिकल जे काम आहे त्यामध्ये भरपूर पॉईंट आहे त्यामध्ये, त्यामुळे जर समजा तुम्हाला फॅन वगैरे बसवायचा असेल तर हा खर्च इलेक्ट्रिक कामाचा वाढू सुद्धा शकतो, किंवा तुम्ही किती पॉईंट बसवलेले आहेत त्या रूममध्ये त्यावरती टोटली खर्च डिपेंड असतो. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, एक तुम्हाला लेबर खर्चाचा अंदाज मिळणार आहे. एक रूमचं जर आरसीसी काम असेल तर टोटल अडुसष्ट हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो सर्व जे तुम्हाला सांगितला खर्च त्याची जर टोटल बेरीज केली तर अडुसष्ट हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो आपला मटेरियलचा खर्च किती आला होता? मटेरियलचा खर्च एक लाख साठ हजार रुपयाच्या आसपास आला होता. त्यानंतर लेबर खर्च किती आला होता? अडुसष्ट हजार रुपयाच्या आसपास आला होता. मित्रांनो या दोन्हींची जर टोटल बेरीज केली तर तुम्हाला एक अंदाज लागणार आहे. मित्रांनो टोटल एक रूमचं जर कन्स्ट्रक्शन असेल, म्हणजे एक रूमचं जर आरसीसी काम असेल तर टोटल किती खर्च येऊ शकतो? टोटल बेरीज केल्यानंतर ना दोन लाख अठ्ठावीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं का मित्रांनो? दोन लाख अठ्ठावीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता तुमच्या गाव तुम्हाला रेट, तुम्हाला जे मटेरियल आहे ते कोणत्या क्वालिटीचं आवडतंय किंवा तुमच्या गावामध्ये लेबर रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण नॉर्मली या रेंजमध्ये मित्रांनो खर्च येऊ शकतो. मटेरियल खर्च आणि लेबर खर्च दोन लाख अठ्ठावीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो एक रूमचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.